शेवटी आपल्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि सदस्य आणि त्यांचे काही कुटुंबियांचे देखील तिथे काही फोटो आढळले होते, त्यांचे काही कार्यकर्त्यांचे फोटो आढळले होते, त्यांना देखील तिकडे धोका आहे आणि विषय अतिशय गंभीर आहे. आणि म्हणून या अनुषंगाने मी 7 दिवसाचा अवधी आपण मागितला होता, परंतु या आपली मागणी लक्षात घेता अध्यक्ष महोदय या संबंध प्रकरणामध्ये SITची स्थापना करण्यात येईल. आजपर्यंतची जेवढी मागच्या 15 वर्षात जेवढी सरकार होऊन गेली त्याच्यामध्ये आमच्या सरकारने सर्वात जास्त पोलीस भरती केलेली आहे. मागील 5 वर्षामध्ये 11,000 कोटीचे आपण ड्रग पकडलेले आहे. गुन्हेगारामध्ये जे कोण गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत किंवा ह्या नेटवर्कमध्ये जे कोण सामील आहेत त्यांना पकडायचं असेल तर मकोकासारखा कायदा हा त्यांना लागू झाला पाहिजे. NDPSच्या कायद्याअंतर्गत आपण जे गुन्हे दाखल करतो त्या गुन्हेगारांवरती मकोका अंतर्गत देखील कारवाई झाली पाहिजे, या अनुषंगाने आणलेलं आजचे हे विधेयक आहे. परंतु कुठल्याही हिंसाचार न करता जे जे गुन्हेगारी करतायत अशांवरती मकोका लागण्याकरिता आपण हा आणलेला बदल आहे. आणि माझी सभागृहाला विनंती आहे आपल्यामार्फत सभापती महोदय की हे विधेयक एकमताने मंजूर करावं. म्हणून सभापती महोदया, आज महाराष्ट्रामधील हा जेव्हा कायदा पारित होईल, अशा संघटना ज्या आपल्या संविधानासाठी घातक आहेत, अशा संघटना ज्या आपल्या नागरिकांसाठी घातक आहे, म्हणूनच नाव आहे की विशेष जनसुरक्षा कायदा. ह्या देशामध्ये जो नक्षलवाद आहे त्या नक्षलवादाचे दोन रूप मगाशी मी सांगितले, जंगलामधला नक्षलवाद आणि शहरी नक्षलवाद. हा शहरी नक्षलवाद, जंगलामधला नक्षलवाद आपण संपवत आणलेला आहे. जे सैन्य आहे तिथे अतिशय उत्तम काम करून त्यांनी जंगल नक्षलवाद संपवलेला आहे, पण अर्बन नक्षलवाद हा संपवण्याकरता हा कायदा अतिशय गरजेचा आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.